ए भैया, खाली बस की का. ए दादा, खाली सर, ब्लॅक शर्ट साहेब, साईडला सरा. हाफ टाइम झाल्यावर 1000चा लकी ड्रॉ, राई मसाले प्राईज. स्क्रीन.
हा.
ए भैया, शिवा शेट्टी टी शर्ट लिहिलेला, खाली बस की. तुला सांगतो, खाली बस की दादा, प्लीज दादा. हाफ टाइम झाल्यावर 1000चा राई मसाला फ्री लकी प्रेक्षकाला. तुला मिळणार का? हात वर करतोय, एवढा कॉन्फिडन्स आहे का तुला? आधी नंबर होता तुझ्याकडे.
नाही चांगलं.
परत वरती बघ.
इकडनं हे मारते, तिकडनं ते मारते, इकडनं हे मारते, तिकडनं ते मारते.
काही वेळातच शेखर भैया पाटील यांचं आगमन होणार आहे बक्षीस वितरणासाठी. हाफ टाइम झाल्यावरच नंबर सांगणार आणि इकडच्या भुवया उंचावल्या. एक जण हळूच म्हणतोय, सर मला आधीच नंबर सांगा, अर्धा मसाला तुम्हाला देतो. लय कलाकार, पण मला कुंभार साहेब म्हणलं तुम्हाला फ्रीज देणार आहे, त्यामुळे मला गरजच नाही.
कारणाला काढा पाहिजे मला.
कोण नाही त्यांचा म्हणून असं विषय वाला.
सुंदर पॉईंट घेतलेला आहे. चांगल्या बोले कू.
स्कोर 7 कौलव आणि 4 इचलकरंजी. मला फोन लावतोय ती पिवळी जर्शी आणि सांगतोय सर स्कोर सांगा. कस काय ओळखला गड्या? त्याला काय मी आधारात सुद्धा ओळखतो, हे तुम्ही उजव्या नाही. त्याला सुद्धा विशेष पडले, सरांनी ओळखलं कसं? एवढ्या पब्लिक मधनच 3-3.5 लाख पब्लिक ब्रँड जगात पोचवलं. राहील मसाला. साहिल पाटील पाहूया, साहिल पाटील किती आणले पंच सांगतायत. 2 पॉईंट. जोरदार टाळ्या वाजवा साहिलसाठी. कौलवचा खेळाडू आहे आपल्या गावचा. 10 नंबर प्रो कबड्डी खेळाडू आलाय स्वरा. प्रेक्षक विचार विनिमय करतायत, पंच विचार करून निर्णय देत आहेत. गुड डिसिजन, विचार करून कोल्हापूर जिल्हा कबड्डी असोसिएशनचे नामांकित पंच आहेत. त्यांनी कट आहे असा अंदाज केला, खुणाद्वारे सांगितलं. असे हे मैदान. झपूक झुपूक झुपूक झपूक.
तुषार घालला का?
स्कोर 9 पॉईंट कौलव आणि 6 पॉइंट इचलकरंजी. 3 गुणांची आघाडी अजूनही कौलवकड. साहिल पाटील प्रो कबड्डी खेळाडू ठरतोय आणि साहिलने साजेशी अशी खेळी केली.
हा, इकडे बसले, इकडे बसले.
साहिल पाटील यांचे दोन्ही बंधू एक पोलीस आणि आर्मी पंकज पाटील सुद्धा उपस्थित आहेत आणि संकेत पाटील त्यांचाही धन्यवाद आहे आपल्या भावाचा खेळ बघण्यासाठी. संग्राम भैया पाटलांनी कंपनी काढली की ही शिवमुद्रातली मुलं तयार करायची आणि प्रो नॅशनल
ऐ सब.
5 पॉईंट साहिल पाटील. जोरदार टाळ्या वाजवा साहिलसाठी. 5 point super. असं पोरग एखाद्या घरात असं पण 5 पॉईंट आणणार, तर आपली पोरं 5 नंतर पांट पिऊन लावचून बळपुलं लावचून बळपुलं.
लावचं ना मळ म्हणून काय मळ म्हणून.
अमोल पाटील यांनी 500 रुपयाचे पारितोषिक दिले साहिल पाटील याच्यासाठी. साहिलची ढाब्यावर जेवाय सोय झाली. काही विषय नाही. स्कोर 15 कौलव 6 इचलकरंजी. 15-6 बस का. गडी इंग्लिश मिडियमला आहे, त्यांना मराठी काहीच कळत नाही, त्यांच्यासाठी. पुन्हा साहिल पाटील. सुंदर पकड फेविकोल के जोड़े ही कबड्डी. संग्राम भैया पाटील माणसं म्हणायला लागली गडी कुठं आणलाय, लय भारी बोलतोया. मित्रांनो, रोज दौर यायची थोडीशी शक्यता कमी होती, पण आमच्या आजरभाईंनी फोन केला, परत आमच्या संग्राम भैयांनी फोन केला, सर या, आज इथला दौरा झाल्या उद्या दुसऱ्या गावाला आहे.
भैया बसायला.
आणि आता आजरभाईने मला आमंत्रण दिलं, माझ्या लक्षात आलं लगीन जमलंय, शेजारी सारखा व्हॉट्सअप उघडतोया, ओळखलं म्या, काही टेन्शन नाही. हा 23ला आहे आताच ऑफर, बिर्याणी आहे ना बाबा लग्नात. हा आज संग्राम भैया पाटील यांचे जवळचे मित्र सुजितजी डोंगळे, पंकजी कोळी, नजू अंकल यांचे शिवमुद्रा या क्रीडानगरीत आम्ही सहर्ष असं स्वागत करतो. आजर भाई नुसता सारखा बोलतो म्हणजे सुद्धा बोलवा नाही. शांत शांत हो. सगळ्या बोले खूप. 18 गुण कौलव, 7 गुण इचलकरंजी. प्रेक्षकांच्या माहितीसाठी पाडायचा आहे बुक्का सोमनाथांना उगम
गन्ना ए गन्या साईड.
शब्दांच्या विचारातून. हा सोमनाथांना कोल्हापूरला आलोय, मगाशी वाढदिवस साजरा केला, तांबडा पांढरा खाऊ दिला का एकदा तरी? कोल्हापूरची वेगळी चव. ओके. अनेक मंडळी येत आहेत संग्राम भैयावर प्रेम करणारे, कोकणात आले, पश्चिम महाराष्ट्रात आले, खानदेशात आले, ते मराठवाड्यात आले, उत्तर महाराष्ट्रात आले, ती अशी मंडळी. ओके. तिथलं प्रेक्षक थोडस मागं सरा बरं का. साहिलचं वजन आहे 85 किलो.
कॉम्बिनेशन.
5च मिनिटात ज्यांच्या हस्ते बक्षीस वितरण संपन्न सोहळा आमचे व्यासपीठावरचे
लागला त्याचा तिकडे.
नंबर शेवटी सांगणार मी.
सांगितलं लागला त्याचा. मागचा लागला हिरवा ड्रेसवाला आईचा मुका.
शेवटी सांगणार मी नंबर. हा, आता मिस कॉल देऊन उपयोग नाही, बळच देऊ नका आता. आणि राई मसाला.
तुषा, नंबर कॉपी करून ठेवला एवढे. कशाला?
चला, मॅच चालू झालेलं आहे.
दररोज दररोज फोन करून दमवायचं.
नाही, नंतर सांगायचा नंबर थांबवाय. आज तुला लई आहे थांबची. अरे घरला कोणच जात नाही, तुला माहित आहे ना? एक हात स्कोअर 21 कौलव आणि 9 इचलकरंजी. 11 झाला आता. 11-21, 11-21, 11-21.
ताकद लागाना.
सगळ्यांची प्रेक्षकाची उत्सुकता ताणून द्यायची मला. शेवटी नंबर सांगणार.
दातोड खायला लागली
कोण?
हा,
हसत.
सेंटर.
नव एक कॉर्नर 10 नंबर.
सगळ्या बोले आणि इथं आगमन होत. आम्हाला प्रथम बक्षीस देणारे 51,000 रुपये चषक आजच्या सामन्यासाठी युवराज रामचंद्र राठोड सर 31,000, कैलासवासी राजाराम पाटील मेजर स्मरणात महालक्ष्मी टायर्स भोगावती तिथे क्रमांक आजचं 21,000 श्री धीरज कललकर साहेब आमदाई वरवडेकर कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष भाजपा युवा मोर्चा आदर्श संघ शिवमुद्रा कबड्डी मंडळ कौलव. अष्टपैलू खेळाडू अरुण अनंत पाटील सर 7,000 रुपये, उत्कृष्ट चढाई 5,000 अमाल गणपती कुंभार संस्थापक राई मसाले कौलव, उत्कृष्ट पकड 5,000 सौ Salita Shahaji Patil deputy sarpanch Kaulav, man of the day 5,000 Shahaji Shripati Patil Avali Budruk. आणि आम्हाला सर्व चषक दिल्यात स्वर्गीय सुशीलादेवी आनंदराव आबिटकर यांच्या स्मरणात श्री प्रकाश कृष्णात हुजरे. आणि आम्हाला श्री रमेश उदयश पाटील साहेब कौलवकर जिल्होपाध्यक्ष भाजपा अनमोल सहकार्य नितीन बागडी कोल्हापूर पोलीस आम्हाला गॅलरी दिली.
शेखर पाटील भैयासाहेब तारळे, मान्य राजेंद्र कृष्णाजी मोरे सरवडे, संचालक गोकुळ दूध संघ. आणि इथं आगमन होत आहे शेखर भैयासाहेब पाटील यांचा. त्याचप्रमाणे राजेंद्र गुरव PSI संस्थापक शाहू प्रबोधिनी भरतीपूर्व प्रशिक्षण या सर्वांचं शेखर भैया पाटील यांचं आगमन होत आहे.
अरे
शेखर भैयासाहेब पाटील दोन कार्यक्रम ओळखून एका शाळेच्या गिरडिंगला एक व्हिडिओ असा भेट दिलता आणि दुसरीकडे वाढदिवसानिमित्त केक कापण्यासाठी गेलते, पुन्हा आगमन झालेलं आहे. बक्षीस वितरण आमचे उपस्थित मान्यवर शेखर भैया पाटील असतील, आमचे अमरजी कुंभार साहेब असतील, त्याचप्रमाणे विश्वास पाटील सर असतील, अरुणजी पाटील सर असतील, सर्व उपस्थित मान्यवरांच्या शुभहस्ते बक्षीस वितरण होणार आहे. शेखर भैयासाहेब पाटील पुन्हा मैदानात हजर, टायमिंगला हजर. टायमिंगचं मॅनेजमेंट म्हणतात यांनाच. दिलीप वाळकर आशिवडे यांचंही सहर्ष स्वागत. सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. नजर चुकीनं नामोल्लेख राहिला तर मी दिलगिरी व्यक्त करतो. 26 गुण कौलव, 15 गुण तर Ichalkaranji. Man of the day कोण ठरणार आहे कळणार आहे. उत्कृष्ट चढाई रेडर मी त्याची नावं घेणार आहे. कुणाला बक्षीस मिळणार आहे. बक्षीस वितरण होईपर्यंत कुठल्याही प्रेक्षकांनी घरी जायचं नाही आजच्या दिवस, याची नोंद घ्या.
तिकडं जायला तिकडं तो
आणि समोरची मुलं आम्ही कोकणकर बसून घ्या, चला कोकणकर बसून घ्या. येताना देवगड हापूस का आणला नाही बाबा, घ्या बसून चला. आणि खुश खबर आहे, 17.
संपवागी म्हणा मॅच गेली सगळं पब्लिक.
थांबवा म्हणाले मॅच. नाही सांगितलं. काय तुषार?
हॅलो, गाणं थोडं वेळ बंद करा. प्रेक्षकांनी कुणीही जायचं नाही आपल्याला. राई मसाल्याचा लकी नंबर मी सांगतोय.
2 मिनिट थांबा, 2 मिनिट बघतो.
आणि त्या तात्या भैयांच्या शुभहस्ते तात्याचा तात्या इथं सन्मान होतोय.